हाय हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? I hope सगळेजण मस्त आणि मजेत असतील. तर बघा, आता आलो होतो आम्ही सगळेजण फुलं तोडायला भावाच्या रानात. आता दिवाळीला आलोय सुट्टीला म्हटल्यावर फुलं तोडायला आलो होतो गुलाबाची. आणि तसंच म्हटलं हे रान हे किती वर्ष आहे पडीक होतं रान भावा?
तू गाडी चालली
वैभव, हे किती वर्ष पडीक होतं?
आपल्या जन्मापासूनच्या आधीच.
वीस पंचवीस वीस एक वर्ष होतं.
वीस वीस एक वर्ष हे रान पडीक होतं. आणि भावाने आता ऊस लावलाय सगळं नीट करून. तर ऊस बघा किती छान आलेला आहे, तुम्हाला दाखवते हो का. किती एकर आहे रे हे?
सव्वा सव्वा
किती? सव्वा एकर लावलेला आहे आता ऊस ह्याने. बघा किती छान ऊस आलेला आहे. आणि ऊसाला खालून आता कोमार पण फुटलेले. तर आम्ही फुलं तोडायला आलो होतो, तर फुलं तोडून डायरेक्ट इथं रानात आलो. त्याला म्हटलं ऊस पण दाखवून आणि चला. आम्ही आलो होतो आका, सारिका, परत इकडं वैभव आहे आणि सानू, मी आणि सारिका. तर आता आम्ही चाललोय घरी, ऊस बघायसाठी आलो होतो. लय छान ऊस आलेला आहे एकदम फायर मध्ये, मग लय भारी आलाय. आणि गुलाबाच्या बागा पण छोटी एक बाग आहे, हे तिथं पण निरात दाखवू. तर तिथूनच आता आलोय. व्हिडिओत काय ते घेतलं नव्हतं, आता घरी जाणार होतो, पण आता तुम्हाला दाखवते त्याची छोटी बाग आता त्यांनी लावली होती. तर ती पण छान अशी फुलं तोडायला आले ते.
परत लावले परत.
नाही आता दाखवू,
अगं परत लावले दाखव.
हा परत लावलेली आहे ती पण आता दाखवतो. तर आता मी तिकडे चाललेलो आहे आम्ही.
फुलं.
बघा आता त्या ऊसाच्या रानातून आलेलो आहे. गुलाबाची फुलं तोडली होती आताच, तरी सुद्धा गुलाबाचं रान दाखवायला आम्ही इथं आलेलो आहे. आता तुम्हाला दाखवते त्याने नंतर ना लावलेली गुलाबाची बाग.
त्यांचा पुत्र त्यांचा पुत्र
ए ए ब्लॉग चालू, शिव्या देऊ नको.
उतरा उतरा.
तुझंच आहे आम्हाला.
तर हा बघा त्याने नंतर ना गुलाबाचा बाग लावलेला. आणि ए जाऊ बोही दाखवून येते मोठा बाग. चल ना, चला चला सारिका चल. आधीचा पण बाग दाखवते आता एकदा. आधीचा बाग लय उंच गेलाय आता, डोक्याच्या पण उंच गेलेला आहे पा. आणि हा आता ह्याची फुलं तोडून नेली काय, तर जे घाण घाण आहेत ते तोडून टाकलेले. आताच हे तोडले ते फुलं ह्याच्यातले. अय चला ना, ही काय आलीच नाही तर बघा तिकडच थांबले आहेत, कारण की आताच गेलो इथून फुलं तोडून, पण व्हिडिओ शूट करायचं लक्षात नाही राहिलं, कारण की फुलं तोडण्याच्या नादात का फुलं तोडून टाकलेली. जी घाण घाण फुलं आहेत त्याशी तोडून टाकलेली, जी जास्त उमललेली आहेत ना ती पण. आणि आता जास्त दिवस यात्रेच्या राड्यात काय तोडली नव्हती, दोन तीन दिवस झालं वैभवनी, त्याच्यामुळे फार उमलली होती. तुम्हाला दाखवते एक उचलून बघा, जास्त उमललेत ना त्याच्यातून असे जे बे दिसतात आहेत बघा, तर ती टाकलेली तर तोडून. ही जी आहे ती आत्ता लावलेली बाग आहे मागून, ही सुद्धा तोडायला म्हणजे फुलं आलेत. आणि पहिली लावलेली बाग बघा, तुम्हाला झाड त्याच्यात शिरून दाखवते. बघा आता उंचीलाच लागले ते इथं, लय मोठे झाले ते इथं झाडं सगळे. ह्याच्यातली पण नेले तोडून, हो का इथं टाकलेत फुलं तोडून तोडून. म्हणजे ह्याच्यातली आता ही बाग छटायची आहे, ही आता धरली बाग, त्याच्यामुळे आता ही छटायची. हा ही बघा हा ऊस आहे त्याचा, आता दोन तीन दिवसांनी ऊस तोडायचा आहे. ही मका आहे, मका आता दिली आहे तोडायला, दुसऱ्याला दिलेली आहे, कारण त्याने त्याला कणस आले आहेत बघा. बघा कणस आलेत आणि मका पण छान आलेली आहे आता झालेले. तर चला आता त्यांच्याकडे जाते, ते तिकडंच थांबले तेवढ्या लांबच. दाखवते काय करतात, काय चाललंय त्यांचं ते.
I want to change.
ह्यांना म्हणलं चला तिकडं, तर आले नाही तर.
आणि मी जे मला जे पाहिजे असतं ते I want to change ते शुभम ते मला घेऊन देतात आणि ते मला
शुभम मला ते घेऊनच देतात.
ते पण मला ते घेऊन ध्येय होतं ते
का आला नाही तिकडं?
घेऊन यायला. आता तू अख्खा ब्लॉगच त्या गुलाबावर बनवायला लागले, आम्ही कशाला येऊ?
मग तुम्ही काहीच बोला ना त्याच्यात.
Hi hello.
<laughs> फार फार अंगात जीवच राहिला नाही, जीवच जायला लागलाय.
तुझ्या अंगावर गाडी घालील मग.
येते का? चालवून दाखव आधी,
तो का आली गाडी?
चालवून दाखव गे.
दाखवू का?
दाखव. अगं गाडी झेपायला तर पाहिजेत, गाडीचं चार पट वजन जास्त असेल तुझ्यापेक्षा.
येते आम्हाला. हो खाल्ली का नाही?
चला पाटील,
पाच मिनिट थांब, स्टंप काढून जाऊ आपल्याला तेवढं चार पाचशे रुपये येतील.
काय काढायचंय?
वीस सत्तर फुलं काढतात फक्त छटून दांडी.
आणि जा काय काढ जा. आम्ही थांबू इथंच,
आम्ही त्या रस्त्यावर पिऊन चक्कर मारली.
आम्ही पण नाही आता येणार. आता एवढ्या उशीर म्हणलं ब्लॉक घेते तिकडे चला, तर तू आला नाही. किती फुलं तोडून आणायच्यात? सत्तर
बावळटा ती म्हणतोय खालच्या ह्यातलं तोडून आणू आपण, तेवढंच जाईल.
त्याच्या कांड्या.
नाही का सांगितलंय कुणीतरी कांडी सकट लावण्यासाठी.
नाही आणायच्यात कांड्या. कशा सकट म्हणला तो? कांडी सकट तोडायचे म्हणला. चला चला, इथं बसून काय करणार आहे? चला
कशी ए
चला, इथं बसून काय करणार आहे? चला
नको, इथंच बसतो. नाही, ती मोठं गुलाब झाले फुललेले,
चल की तरी पण.
त्यात टाकले छाटून खाली काय.
मका कसली भारी आली. कंस न्यायची का सारी का?
हो तो
नेणार कशात? काय नाही आणलेलं न्यायला.
हातात न्यायची आपलीच आहेत.
अगं पण गाडीवर बसायची पंचायत चौघ जण.
त्यांनी गुलाबाची पिशवी नेऊन टाकली, तोडतो
गुलाबाची नेली पिशवी पण मग मी नाही तोडणार, राहू दे. तुला द्यायची खायची असली तर तोड, नाही तर राहू दे.
Face to face.
नाही पाहिलं नाही फेस टू फेस.
बघा वैभवने फुलं तोडून आणल्या तिथं, लागत होती कोणाला तरी मोठ्या बागेतली.
गाडी किती वाजता आहे? गाडी किती वाजता आहे? आता लगेच येऊ का मग? चालतंय चालतंय.
कशी आहेत फुलं बघा, दाखव ना.
कांडी सकट
कांडी सकट आणल्यात हो का.
दे ना आम्हाला.
ए थांब त्याच्यात ठेव, मा मोजूनच आणले असतील ना. घ्या हातात तुमच्या, चला.
मावशी साप.
<laughs> बस चला आता चाललेलं आम्ही घरी. बघा ए फोनचा व्हिडिओ हाय चालूच आहे, चालूच राहिला होता. बघा गाडी कुठे गेली, फोन इकडच पडला मागे त्या झाडाला अडकून. व्हिडिओच्या नादात मोबाईल गेला असता आता.
नोट्या तमाशा.
चला आम्ही जातो घरी, आता मोबाईल परत पडायचा. झाड आहेत सगळ्या रोडने. बघा बादली धरता येते का नीट? हो. कशी झाड आहेत, कसली भारी वाटते ही झाड आहेत सगळी कडे येते. परत पडला असता पास. कसं लावलंय कानात लावतात का मागे डोक्यात लावतात. तर बघा आता घरी आलोय आणि वैभवने इथं फुलं ओतले आहेत बघा, तोडून आणलेले आम्ही. आता ही फुलं चांगली चांगली निवडायची आणि कॅरी बॅगेत भरायची आणि त्याला लगेच न्यायच्यात ही पण. आणि आत्ता तोडून आणले तर जी डेटा सकट आणलेत ना तर ती पण न्यायच्यात. तर आता आधी ही निवडायच्या, ते बॅग भरायची या फुलांची.
हा मग चॉकलेट बॉय दिसतो, चॉकलेट.
मामा आला की पोरांचा कालवा सुरू होतो.
क्या
हाय. आणि याच्या आधीचा जो व्हिडिओ टाकलेला आहे मी यूट्यूबला अपलोड केलेला, तर त्या व्हिडिओमध्ये मी त्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये बोलले होते की मी बाबेरला येणार आहे, तिथला पण व्हिडिओ अपलोड करेल म्हणून. पण ते काय झालं, बाबीरला खूप गर्दी पण होती आणि मुलं सोबत असल्यामुळे काही व्हिडिओ शूट करता येत नाही. सो त्याच्यामुळे बाबीरला गेलेला व्हिडिओ काय मी शूट केलेला नाही, व्हिडिओ टाकते म्हणलं टाकलं नाही, तर व्हिडिओ काय शूट केला नाही त्याच्यामुळे. बघा भरत्यात येतात आयन वैभव भरत्यात येतात.
एकच बॅग भरायची ना? दोन बॅग भरताल. किती किलो असतील? पंचवीस किलो. आणि बाजार हा काय थोडासाच आहे पण तर आता किती असेल? दोन. बघा एक बॅग भरली, आता दुसरी बॅग चालू आहे भरायची इथं. तेव्हा एक बॅग भरून दिली, आता दुसरी भरती आहे. पोरांचा चालला इथं. यो परीने काय केलंय परी? आर्यनला काय करते बघा. बघा त्याला पोरगी बनवले.
पोरगी.
परीने त्याला पोरगी बनवलंय. लागली का वीट?
तुझे म्हणून लागली.
तर चला अयो आईचे वैभवचे तोपर्यंत फुलं पण भरून झाली बघा, दोन बॅग भरल्या.
होता.
हा बाहेरची पण दाखवली की. बघा इथं एक दांड्यांसकट आणलेली फुलं. तर चला हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. जर चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल प्रेस करा. बाय बाय सगळ्यांना, भेटू एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये.